नमस्कार. फायनली आपण पाहतोय देविकाने एका नाटक कंपनीमधील कलाकाराला स्वतःचं अंकल बनून घरात आणलेलं असतं. आता सत्या आणि मीराला तर हा देविकाचा अंकल आहे हे अजिबातच पटत नाही. पण देविकाने जे काही चित्र आता निर्माण केलेलं असतं त्यामुळे आता नाईलाज असतं. शेवटी निरूपालाही असंच वाटत असतं, चला हरकत नाही, हा येडा देविकाचा अंकल आहे, पण त्याच्याकडे काही विशेष असं नाही आहे. म्हणजे देविकाचा अंकल आहे म्हटल्यावर भरपूर पैसेवाला हवा आहे, भरपूर मोठी गाडी हवी आहे, तर असं काही चित्र नाही आहे. कारण देविकाचे वडील तर खूपच पैसेवाले आहेत, मग त्यांचा भाव म्हटल्यावर खूपच पैसेवाला पाहिजे. आणि अशातच आता देविकाने थेट आता निरूपाला विचारलेलं असतं, आई आता काही टेन्शन नाही ना, माझे परदेशातून अंकल आलेत म्हटल्यावर? त्यावर निरूपा म्हणत असते, एक गोष्ट मला खटकते, तुझे वडील एवढे श्रीमंत, मग तुझा हा जो काका आहे म्हणजे अंकल ज्याला बोलतेस तू, त्याच्याकडे एखादी गाडी पण नाही. त्यावर आता देविका म्हणत असते, कसं आहे ना, अंकल आहेत ना त्यांना पैशाचा अजिबातच गर्व नाही आहे, त्यांना एकदम साधं राहायला आवडतं. आता बघा ना, ते येताना रिक्षाने पण नाही आले, चालत आले. त्यांना चालायला आवडतं, त्यांना असा उधळपट्टीचा खर्च अजिबातच आवडत नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, आजच्या काळामध्ये पैसेवाला माणूस असं करणं शक्यच नाहीये. त्यावर आता देविका म्हणत असते, आई काय सांगू तुम्हाला, माझे अंकल ना परदेशामध्ये एवढा पैसा उडवतात, एवढा पैसा उडवतात की त्यांना भारतात पैसा उडवणं पटत नाही. भारत कसा एक सांस्कृतिक देश आहे, इथे आपण प्रत्येकजण संस्कृती जपतो, आपली शिस्त पाळतो आणि ती शिस्त आपण जर भारतात पाळली नाही तर चार लोक आपल्याला नावं ठेवतील ना. त्यावर निरूपा आता स्वतःशी बोलत असते, ही देविका पण ना मला गुंडाळते. आणि अशातच आता शेवटी निरूपा म्हणत असते, तुझ्याशी तुझे बाबा बोलत नाही हे मी एक वेळ मान्य करते, पण तुझ्या काकाबरोबर म्हणजे अंकल बरोबर ते बोलत असतील ना, सांग मग तुझ्या अंकलला तुझ्या वडिलांना व्हिडिओ कॉल करायला. त्यावर आता देविका स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, आता कुठे फसले मी, आता तर मी काहीच करू शकत नाही. आणि अशातच आता देविकाच्या चेहऱ्याकडे पाहत निरूपा म्हणत असते, काय ग चेहरा पाडून असं का बघतेस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई कुठे काय सांगते ना तुम्हाला, माझ्या बाबांशी माझ्या अंकलने केलेला व्हिडिओ कॉल पाहायचा आहे ना. त्यावर लगेचच आता देविका मनातल्या मनात बोलत असते, काय करू मी. आणि अशातच आपण पाहतोय त्या देविकाच्या अंकलकडे एक साधा छोटा फोन असतो कीपॅडवाला. त्यावर लगेचच आता देविकाला ते आठवतं. देविका म्हणत असते, आई सॉरी, पण माझे अंकल माझ्या बाबांना व्हिडिओ कॉल नाही करू शकत, कारण त्यांच्याकडे साधा कीपॅडवाला मोबाईल आहे. मी म्हटलं ना, भारतात आल्यावर ते अजिबातच उधळपट्टी करत नाहीत. भारतात येताना ते त्यांचा मोठा फोन तो तिथेच ठेवतात आणि येताना छोटा फोन घेऊन येतात, एकदम सामान्य माणसासारखं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मग तुझ्या मोबाईलवरून लावायला सांग. त्यावर देविका म्हणत असते, नाही नाही, माझा नंबर पाहिल्यावर तर बाबा अजिबातच फोन उचलणार नाहीत. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अच्छा. इकडे आपण पाहतोय मागून रिया आलेली असते. रिया म्हणत असते, देविका मला एक गोष्ट कळत नाहीये, तुझ्या बाबांचा तुझ्यावर इतका का राग आहे? का तर फक्त पंकजशी लग्न केल्यामुळे? मला तर काहीतरी वेगळीच भानगड वाटते. त्यावर देविका म्हणत असते, रिया तुला एक गोष्ट सांगू का, माझ्या मॅटरमध्ये पडण्याचा प्रयत्न करू नकोस, तू लायकी नाहीये तुझी. त्यावर रिया म्हणत असते, काय गे दीड दमडीची तू माझी लायकी काढतेस? माझ्या बापाकडे तर बराच पैसा आहे आणि तो मॉमना माहीतसुद्धा आहे, आणि तुझ्याकडे काय आहे ग? तू फक्त मोठ्या मोठ्या बाता मारतेस. खरं तर खूप मोठं चित्र तू निर्माण करून ठेवले आमच्यासमोर, खरं काय आहे देव जाणे. त्यावर लगेचच आता मागून आलेला पंकज म्हणत असतो, रिया तुला काय करायचंय ग? तू तुझ्या नवऱ्याकडे लक्ष दे ना, माझ्या बायकोकडे का लक्ष देतेस तू? त्यावर रिया म्हणत असते, ए पंकज. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, रिया मोठा धीर आहे तो तुझा, मानान बोलायचं. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो ना आई, बघा ना प्रत्येक वेळेला अरे तुरेच करते ही, हिला हिच्या आई वडिलांनी मान द्यायला शिकवलंच नाही वाटतं. त्यावर रिया म्हणत असते, देविका माझ्या आई वडिलांवर जायचं नाही हा, मी आधीच सांगते, नाहीतर तुझी चांगलीच मस्ती उतरवीन मी. त्यावर रियाला आता थेट मागून आलेली मीरा म्हणत असते, रिया असं नाही बोलायचं, प्रत्येकाचा जो काही मान आहे तो आपण दिलाच पाहिजे. आपण जर मान नाही दिला तर येत्या काळामध्ये आपल्यालाही समोरना मान मिळेल का? त्यावर रियाला मीराचं म्हणणं पटलेलं असतं आणि लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा सॉरी मीरा वहिनी, खरंच तू किती ग्रेट आहेस, समोरच्याला किती समजावून सांगतेस तू. आणि अशातच आता शेवटी सत्याने देविकाच्या अंकलचा खरा चेहरा सगळ्यांसमोर उघड करताच निरूपा म्हणत असते, जा आत्ताच्या आत्ता आतून काळ घेऊन ये. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मॉम आतमध्ये काळं काहीच नाहीये. त्यावर आता मीरा म्हणत असते, एक काम कर, पेनाची शाई असते ना ती हातावर काढून घे आणि फास हिच्या थोबाडाला काळं. लगेचच आता निरूपाच्या हातावर ती काळी शाई देत रियाने देविकाच्या थोबाडाला फासायला मदत केलेली असते आणि तेवढ्यात मागून आलेल्या देविकाच्या अंकलच्या थोबाडावरही काळी शाई फेकत असं म्हटलेलं असतं, लाज वाटत नाही तुम्हा दोघांना? आमच्यासमोर एक खोटं चित्र उभं करता, परदेशातून आलोय म्हणत इथून जवळच्या गल्लीतून येता, नालायक कुठल्या टकल्या, असं तसं आता निरूपाने म्हटलेलं असतं. त्यावर देविका म्हणत असते, मॉम खरंच हे सगळं करायला मला तुम्हीच भाग पाडलंय. अहो नाही माझ्याकडे पैसा तर का लागताय माझ्या मागे? मला माहिती आहे माझे वडील खूप श्रीमंत आहेत म्हणून तुम्ही तुमच्या मुलाचं माझ्याशी लग्न लावून दिलं. पण मला एक सांगा, मी जे काही करते ते सगळं तुमच्या मुलासाठीच करते ना? मी आता जॉब करते त्यात घराला हातभार लावण्यासाठीच ना? त्यावर निरूपा म्हणत असते, तुझा हातभार काय उपयोगाचा ग? सांग ना मला. तुझ्या हातभाराने घराला चार पैसे मिळतील असं तुला वाटत असेल तर त्यापेक्षा जास्त पैसा माझा पंकज कमवेल. शिक्षण किती माहिती आहे ना त्याचं? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मॉम हे सगळं काढण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा आत्ताच्या आत्ता या दोघांना इथून हाकलून द्या. त्यावर निरूपाने दोघांच्याही चेहऱ्याला काळं फासत तिथून बाहेर ढकललेलं असतं. त्या देविकाच्या अंकलची आता चांगलीच पळताभुई झालेली असते. तो स्वतःशी बोलत असतो, कुठे पळू आणि कुठे नको पळू अशी अवस्था झाली आहे माझी. त्यावर लगेचच आता शेवटी निरूपाला रिया म्हणत असते, मॉम मला असं वाटतं आपण या दोघांना पोलिसात दिलं पाहिजे. त्यावर पंकज म्हणत असतो, ए गप्प बस ग रिया, नको तिथे डोकं चालवू नको तू. त्यावर देविकाला शेवटी आता पंकजने असं म्हटलेलं असतं, तात्पुरती बाहेर राहा, थोड्या वेळाने मॉमशी बोलून तुला आत घेतो, नको काळजी करूस तू, पण त्या टकल्याला हकल. त्यावर देविका म्हणत असते, त्याच्याशी माझा काही संबंध नाहीये, मॉमला थोडं इम्प्रेशन पाडण्यासाठी त्याला मी आणलं होतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, निरूपा आणि रियाने जे काही केलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.